पाटलांनी उपोषण चालू केलं, लगेच प्रति उपोषण चालू होतं, या गोष्टीवर काय सांगणार?
हम्म. नाही, आता प्रतिउपोषण चालू व्हायची वेळच येत नाही, कारण आता पाकिट त्यांना मिळणं बंद झालेलं आहे. प्लस आता ज्या काही गोष्टी घडामोडी होत आहेत, आता कोर्टात पण मराठा आरक्षणाच्या बाबत अ, विषय चालू आहे, पण ॲक्च्युअलमध्ये कोर्टाच्या बाबतीत कोणी बोलताना दिसतच नाही की जरांगे पाटील एका ठिकाणी आपण उपोषण करतायत आणि त्या बाकीच्या मागण्या पुढे नेत आहेत. जरांगे पाटील कायदेशीर बाबतीतही लढा देत आहेत की फक्त उपोषण करायचं म्हणून करायचं नाही, कायदेशीर बाबतीतही त्यांचा तो लढा चालूच आहे. कोर्टाची काय प्रक्रिया चालते, पुढे काय होतंय याच्याबाबत सगळ्या गोष्टी चालू आहे. पुन्हा कायदेशीर आता जेव्हा होईल तेव्हा होईल, कारण तामिळनाडूमध्ये सुद्धा more than seventy five percent आरक्षण टिकलंय. ते कसं टिकलंय आता हे तामिळनाडू सरकारला माहिती. महाराष्ट्र सरकारने दहा टक्के आरक्षण दिलं. पण ह्या सगळ्या गोष्टींची जी एक आपण अ, ताळमेळ जर बसवला तर संविधानिकदृष्ट्या एक समाज जेव्हा मागास ठरला जातो त्या समाजाच्या पन्नास टक्के आरक्षण लोकसंख्येदृष्टीने त्या समाजाला मिळतं. मग मराठा समाज आत्ताच्या तत्कालीन सरकारने अठ्ठावीस टक्के दाखवला, मग मराठा समाजाला आरक्षण किती टक्के मिळायला पाहिजे होतं? चौदा टक्के. आता ते दिलं किती? दहा टक्के. चला आपण तेही मान्य केलं. आता हे जे SEBC आरक्षण आहे याच्यामुळे मराठा समाजाचा काय फायदा झाला, बरोबर? तर ॲक्च्युअलमध्ये आपण SEBC घेतलं जरी नसतं तरी आजही आपल्या मुलांना शाळेची फी भरावी लागते, SEBC घेऊन सुद्धा पूर्ण फी भरावी लागते. चला, एखादा माझा वडील आहे, गरीब शेतकरी आहे, मला अठ्ठ्याण्णव टक्के मार्क मिळाले, एक चांगल्या डी वाय पाटील असेल किंवा इतर कोणत्या चांगल्या स्कूलमध्ये माझं कॉलेजमध्ये ऍडमिशन झालं बी, मला तिथं सीट राखीव आहे अठ्ठ्याण्णव टक्क्यावरती, पण मला अडीच लाख रुपये भरायचे, माझ्या वडिलांकडे नाहीये. चला, जमीन गहाण ठेवली, जमीन गहाण ठेवून माझ्या वडिलांनी माझी कॉलेजची फी भरली. कॉलेजची फी भरल्यानंतर तिथं माझा राहायचा खर्च आहे, वह्या पुस्तकांचा खर्च आहे, इतर खर्च आहे, येण्या जाण्याचा असेल किंवा काय. मग माझ्या वडिलांनी ई एम आय भरायचे का कॉलेजचा तो बाकीचा खर्च भरायचा? पण या व्यतिरिक्त जर समजा मी ओबीसी मध्ये असतो किंवा मला ईडब्ल्यू एसचा फायदा असता, तर ईडब्ल्यू एसला बाकीच्या स्कीम आहेत, स्कॉलरशिप आहेत, आणि जर मी ओबीसी मध्ये असतो तर ओबीसी मध्ये मला मोफत वसतिगृह आहे, त्याच्यानंतर स्कूलमध्ये म्हणजे शाळेमध्ये फी माफीचा एक आहे, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना कर्ज योजना आहेत, ज्या अशा कर्ज योजना आहेत की तीन वर्ष जरी माझ्या बापाने किंवा मी कर्ज फेडलं नाही तरी त्याचं मेमोरँडम होतं, त्याला चक्रवाढ व्याज लागत नाही.
पण काही जण म्हणतात की ईडब्ल्यू एस जरांगे पाटलांमुळे गेलं.
मग ईडब्ल्यू एस जरांगे पाटलांमुळे गेलं. जरांगे पाटलांची मागणी कोणती होती? मराठ्यांना कुणबी एक तर सर्टिफिकेट मिळावं किंवा मराठ्यांना मराठा म्हणून ओबीसी मध्ये घेण्यात यावं. मग ही मागणी असताना SEBC ची मागणी कुठं जोरच धरत नव्हती. मग SEBC दिलं कोणी? ते SEBC लादलं गेलं. मग जर SEBC लादलं गेलं ते ईडब्ल्यू च्या व्याख्येनुसार ज्या समाजाला ऑलरेडी आरक्षण मिळालेलं आहे, बरोबर, त्याला ईडब्ल्यू एस घेता येत नाही. तर मग आता आपला महाराष्ट्र याच्यामध्ये आपलं ईडब्ल्यू एस कोणामुळे गेलं? ज्यांनी SEBC दिलं. पण आता पण आज अनेक बांधवांना हे माहिती नाही की आपलं ईडब्ल्यू एस हे राज्यातून गेलेलं आहे, पण आजही मराठ्यांना केंद्रामध्ये ईडब्ल्यू एसचा फायदा घेता येतो. पण राज्याचं आता जे आपण दहा टक्क्याचं म्हणतोय तर ह्या दहा टक्क्यामध्ये ज्या SEBC मध्ये सरकारने कशी फसवणूक केली आहे हेच मराठ्यांना कळत नाही. दहा टक्के आपण म्हणतोय, चौदा टक्केचे दहा टक्के केले, चार टक्के आपल्या बांधवाचं नुकसान आहे. म्हणजे जे मराठे सहा कोटी मराठे आहेत, सहा कोटीचे चार टक्के किती होतात?
मग ह्या मुलांचं ऍडमिशन होणार नाहीये, जे उरलेले चार टक्के आहेत, ज्यांना एक एक दोन दोन मार्काहून ते जात आहेत, जे एमपीएससी युपीएससी करतायत ते चार टक्क्याहून राहणार आहेत, ते चार टक्के कुठे आहेत मग? मग हे दहा टक्के SEBC मध्ये भांडणं जे होतील, जे कॉम्पिटिशन लागेल ती मराठ्यांची मराठ्यांमध्येच लागेल ना, बरोबर. जे आज ईडब्ल्यू एस मध्ये मराठी जास्त प्रमाणात सिलेक्ट होणार होते, ज्या मराठ्यांचं मेरिट जास्त लागत होतं, आज त्याच मराठ्यांची दहा टक्क्यामध्ये मराठा वर्सेस मराठा होणार आहे. साहजिकच मराठी हुशार आहेत, मेरिट किती लागल, हायेस्ट लागल. मग जे मराठे ईडब्ल्यू एस मध्ये किंवा इतर आरक्षणामध्ये एक दोन मार्कावरून पास व्हायचे, म्हणजे थोडंफार हे करून, त्यांना आज दहा दहा वीस वीस मार्क कमी पडायला लागले. कॉम्पिटिशन मराठा मराठ्यांमध्येच लावून दिली सरकारने, हेच आपल्या बांधवांना कळत नाही. त्याच्यानंतर जर समजा आता आपण फक्त आरक्षणाचं बघतो, पण आरक्षणासोबत येणाऱ्या सवलतींचं काय? जरांगे भाऊंचं ओबीसी मध्ये म्हणणं काय आहे की बाबा आम्हाला आरक्षण पण हवंय आणि आरक्षणासोबत येणाऱ्या सवलती पण पाहिजे. इथलं असणाऱ्या आपण शेतात आहे, शेतकरी बांधवांना विचारा, ओपन मध्ये SEBC मध्ये असणाऱ्या मराठा बांधवांना शेतीसाठी कोणती योजना आहे, कोणती कर्ज योजना आहे, कोणती स्पेशल महामंडळ SEBC साठी आहे, बरोबर. ओबीसी साठी स्पेशल महामंडळ आहे, बरोबर, ओबीसी प्रवर्ग आहे, त्यानंतर एस सी एस टी प्रवर्ग आहे, त्यासाठी वेगवेगळे महामंडळ आहे. आता जर SEBC केलं गेलेलं आहे, या SEBC साठी कोणतं महामंडळ आहे? आता हे सरकार म्हणतं आम्ही अण्णासाहेब पाटील महामंडळ आपलं आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळमध्ये फक्त मराठी नाही आहेत, कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि मराठा अशा चार जाती आहेत. सारथीमध्ये पण मराठा, कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि कुणबी अशा चार जाती आहेत. म्हणजे मराठ्यांना जिथं काय मिळतंय, आता सगळे तर एकच आहे, आपण नाही त्याला वाद नाहीये, पण सेपरेटचं काय, बरोबर ना? म्हणजे तुम्ही तिकडे बार्टीचं पण घेणार, ओबीसीच्या पण सवलती घेणार, इकडून तुम्ही पुन्हा सारथी आणि अण्णासाहेब मध्ये पण घुसणार. आता अण्णासाहेब पाटील महामंडळाचं किती मराठ्यांना मिळतं सांगा मला, किती कुणबी बांधवांना मिळतं? बिना तारण लोन आहे, बिनव्याजी लोन आहे, पण शेवटी बँकेच्याच खेट्या घालणं आहे. बँक मॅनेजर म्हणतो तारण ठेव काहीतरी. आता ज्याच्याकडे तारण ठेवायला जर काही असेल तो कशाला कर्ज घ्यायला येईल, बरोबर? मग ह्या सगळ्या गोष्टी ह्या एसईबीसीच्या घोळ करून ठेवल्या आहेत ना, या संपूर्ण मराठ्यांपर्यंत पोहोचवण्याचं किंवा जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम मीडियाचं आहे. ह्या गोष्टी तिथपर्यंत पोहोचत नाही अभ्यास पूर्ण कायदेशीर. त्यांना फक्त दिसतं की जरांगे भाऊ उपोषणाला बसले, जरांगे भाऊ जातीवाद करतात. जातीवाद आता थोडंसं बोलतो मी, जातीवादावरून पुन्हा एक येतं. जेव्हा मराठ्यांच्या आरक्षणाची मागणी चालू झाली ओबीसी मधून, ओबीसीच्या एकोणावीस टक्क्यामध्ये आपण मागतोय, मराठा समाज मागतोय, टोटल आरक्षण किती? बत्तीस टक्के, बत्तीस टक्के प्लस, बत्तीस टक्के प्लस आहे. त्याच्यामध्ये आपले धनगर बांधव आणि वंजारी बांधव यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाहीये. एकोणावीस टक्क्यामध्ये धनगर बांधव वंजारी बांधव नाहीयेत. मग तरीही हाके धनगर म्हणून कस काय उतरला? अचानक तिकडून परळीहून असेल, बीडहून असेल, अचानक ते जे राजकारणी नेते आहेत त्यांचे, ते कशाला कस काय उतरले? आज उलट त्या हाकेवरती केस दाखल व्हायला पाहिजे, कारण वाल्मिक कराड सारखा माणूस त्याचं उपोषण तिथं काय करत होता? म्हणजे जातीवाद लावण्यासाठी हे प्लॅन जे आता संतोष देशमुख बांधव जे मारले गेले असतील किंवा बाकीच्या काही गोष्टी जातीवादी होत आहेत, तर याची प्लॅनिंग हाकेच्या आंदोलनापासून झाली नसेल हे कशावरून?
बरोबर ना? मग हाकेचीही चौकशी व्हावी, वाल्मिकाची ह्या प्रकरणाचीही चौकशी व्हावी. मग ते आंदोलन प्रत्याआंदोलन जे तुम्ही म्हटले हे त्यांच्यासाठी चालू झाले. आज सगळे बांधव डोळे बंद करून एकमेकांना म्हणजे त्या नेत्याला पाठिंबा देतात किंवा काय, अरे पण तो नेता कसा आहे, त्याचा अभ्यास किती आहे किंवा त्या बाकीच्या गोष्टी किती, याचा अभ्यास आपण केला पाहिजे. मग जर धनगर आणि वंजारी बांधवांच्या आरक्षणाला हातच लागत नाहीये तर मग ते विरोधात उतरले कोण? मग त्यांच्या नेत्यांना विरोध केला तर नेत्यांनी समाजावरती ढकललं. आजही जरांगे भाऊंनी कधीही धनगर बांधवांना आणि वंजारी बांधवांना डायरेक्ट समाजावरून कधी बोललेलं नाही, तरी जरांगे भाऊ जातीवादी, तरी मराठा समाज जातीवादी. आज संतोष देशमुख बांधवांची जी हत्या झाली, बरोबर, ते सरपंच होते, त्यांचं आजही त्यांच्या मिसेस त्या सरपंच, विद्यमान सरपंच. एक सरपंच एका जातीचा असतो का? अख्ख्या गावाचं मध्ये वंजारी बांधव आहेत, धनगर बांधव आहेत, मुस्लिम बांधव आहेत, आपले आंबेडकरवादी बांधव आहेत, सगळ्यांचाच तो सरपंच असतो, गावाचाच विकास करतो ना. मग कसं काय त्याला मराठा लेवल लावलं? तुम्ही जातीवादी म्हणतात की तुम्ही मराठे हे करताय आणि ते करताय. आणि तो ज्या आपल्या एस सी बांधवाला मारहाण झाली त्याचा न्याय मागायला गेला होता आणि त्याचीच हत्या झाली. मग तो जातीवादी आहे का? मग मराठा समाज जातीवादी? कुठेतरी हे कमी करायला पाहिजे सरकारने. प्रॉपर कायदेशीर माहिती आणि मीडियावाल्यांनी पण ह्या ज्या कायदेशीर बाबी आहेत ह्या जनतेसमोर, मराठा समाजासमोर आत्ताही सांगतो, जर मराठा समाजाला एसईबीसीचं खरं रूप कळलं तर आज इथं एवढे बांधव आलेत ना, आणि जे कोटीमध्ये बांधव आधी झाले त्याच्यात डबल समाज उतरत, एवढं पण मी तुम्हाला सांगतो. जरांगे भावना उपोषण करायची गरज सुद्धा पडणार नाही जर एसईबीसीचं खरं रूप पूर्ण समाजासमोर आलं तर कायदेशीर.
आता जसं तुम्ही बांधव येतात किंवा जरांगे पाटील म्हणतात की कोटीच्या संख्येने इकडे अंतरवालीला बांधव येणार आहे.
हम्म हम्म
मध्यंतरी असं काही जणांचं म्हणणं आलं की जशा निवडणुका पार पडल्या, निवडणुकी क्रेज कमी झाला किंवा कुठेतरी पॉप्युलरिटी कमी झाली किंवा आता लोक तेवढ्या प्रमाणात येणार नाही, अशा कुठल्या चर्चा करतात लोक माघारी, त्याबद्दल काय सांगा?
हम्म विषय हा माहिती आहे मला. विषय कसा असतो, उतावळा नवरा गुडघ्याला बाशी. सोशल मीडिया आहे, मला चारशे लाईक मिळाले मी खासदार होऊ शकतो, ते स्वप्न पडलेलं राहतं. मग साहजिकच आंतरवलीला चक्रा मारणं या गोष्टी आणि उचकवणारे बांधव. आता कोण टोमणे मारतंय, कोण उद्यम उचकवतंय आपल्यासारख्या शहाण्या माणसाला कळायला पाहिजे. पण लोकांनी उचकवलं, भाऊनी बांधलं शिंग, पायाला बाशिंग आणि आला बैलासारखा इथे, बरोबर. पण ठीक आहे, काहींची अपेक्षा होत्या किंवा काय, पण आता जेव्हा एक नेता एक नेता पुढारी असतो, एक नेतृत्व असतं, तर सगळ्यात पहिली चूक काय झाली माहितीये का? आपल्या बांधवांनी ज्यांना उमेदवारी करायची होती त्यांनी त्यांच्याच मतदारसंघामध्ये सगळ्या बांधवांची बैठक बसवायला पाहिजे होती. वीस वीस पंचवीस पंचवीस उमेदवार जरांगे भाऊंच्या इथं घेऊन येण्यापेक्षा त्यांनी स्वतःनीच एक उमेदवार जर निवडला असता तर जरांगे भाऊंना उमेदवारी निवडणं सोपं झालं असतं. आता वीस नेते आहेत, वीस लोकांपैकी एक नेता निवडायचा आहे आणि एकोणावीस लोकांची नाराजी घ्यायची, त्याच्यापेक्षा बाबा सगळ्यांची नाराजी घ्या,
देणंच नाही.
देणंच नको. मग अशा वेळेस जेव्हा उमेदवारी दिली नाही, जेव्हा उमेदवारी देत होते तेव्हा सगळे काय म्हणायचे, राजकीय आहे, राजकीय स्टंट आहे, आता या असं आहे, पवारांचा माणूस, ह्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आहेत. उमेदवार नाही दिले तरी पुन्हा पवारांचाच माणूस. विषय कसा असतो, जेव्हा एक माणूस सत्तेच्या विरोधात लढतो, मग सत्ता भाजपची आहे तर मी राष्ट्रवादीचा आहे, सत्ता राष्ट्रवादीचा आहे तर मी भाजपचा आहे, हे जनता ठरवते. मुळात जनतेलाच कळत नाही.
की नेमकी काय करावं काय नाही. मग तुम्ही हे जे म्हणतात ना की आरोप
पण <clears throat> त्यानंतर मग जी काही लोकांचा येण्याचा ओढा जो आहे किंवा लोकांची जी जे प्रेम आहे ते कमी झालं असं काही लोकांचं म्हणणं, त्यावर काय म्हणणं?
नाही, लोकांचं निश्चित कमी झालंय ना, याच्याबद्दल दुमत नाहीये. पण आजही एवढा जेवढा समाज आहे ना, तर एक दोन टक्क्यांनी काही फरक नाही पडत.
म्हणजे ज्यांना उमेदवारीची अपेक्षा होती किंवा जे संघटन करून येणारे होते, जे डोक्यात विचार ठेवून येणारे होते, अशांचा हिरमोड झाला.
हा, ते कमी झाले, हेरमोड झालंय.
त्यातले काही माझ्यासारखे ना की मग मी बी होतो त्यात उमेदवार मध्ये, पण मला उमेदवारी दिली नाही तरी मी आलेलो आहे. तर तसे तसे बी नाही आहे, त्यातले बी एक टक्के नाही आले ज्यांनी निव्वळ फक्त त्या आंदोलनामध्ये फक्त उमेदवारी किंवा राजकीय.
आजही हावळे पाटील सारखे आजही अनेक बांधव जरांगे भाऊंच्या सोबत आहेत ज्यांना स्वार्थ साधून यायचा होता. आता असं अनेक गोष्टी झाल्या, जसं तुम्ही विचारलं, बोलायला गेलो तर खूप काही गोष्टी आहेत. आज मला उमेदवारी करायची आहे, मी जरांगे भाऊंनी डेटा मागितला होता एका मतदारसंघातला की तुम्ही ज्या मतदारसंघातून उभे राहतायत मला त्या मतदारसंघात डेटा द्या. मी स्वतः मराठा असून एवढा नालायक निघालो की मी समोरच्या पार्टी सेटलमेंट करून आलो. मला पन्नास एक लाख रुपये लागतील, मी जरांगे भाऊंकडनं तिकीट घेऊन येतो, मी मराठ्यांचे इथले मतं खातो आणि मला उभं करा. जरांगे पाटलांच्या कानावरती आलं नसेल काय, बरोबर, तशी संख्या खूप होती.
तशी संख्या खूप होती तर
मग समाज फुटताना दिसतोय जरांगे भाऊंना, तर जरांगे भाऊ कशाला उमेदवारी देतील, बरोबर. जरांगे भाऊंनी अख्ख्या समाजाची नामुष्की एकट्या स्वतःवरती ओढून घेतली, हे लोकांना कळलं नाही. जरांगे भाऊंनी अख्ख्या इतर समाजाची नामुष्की स्वतःवरती ओढून घेतली. आजही जरांगे भाऊंचे कितीतरी घाणघाण फोटो सोशल मीडियावरती येत आहेत, परिवाराचे फोटो सोशल मीडियावरती येत आहेत. समाज फक्त याला त्याला व्हायरल लिंक पाठवतो, दादा याच्यावरती कारवाई करा, दादा त्याच्यावरती कारवाई करा. स्वतःला कारवाई करता येत नाही. तुला दिसती ना लिंक, जा ना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बस अर्धा अर्धा एक एक तास, दो दिवसभर बस. नाही पोलिसांनी ऐकलं तर आम्ही कशाला मग इथं कायदेशीर लढायला? केस होईलच ना तिथं, गुन्हा दाखल करूनच घ्यावा लागेल, कारण तिथं सामाजिक तेढचा गुन्हा होतोय, दोन समाजात तेढ निर्माण होतोय, अदख दखलपात्र गुन्हे आहेत ते आणि अजामीनपात्र गुन्हे आहेत. डायरेक्ट उचलून पोलीस स्टेशनमध्ये ठेवतील पोलीस. पण आपण करतच नाही. आपण फक्त सोशल मीडियावरती बोंबा मारतो, याला हे बोललं त्याला ते बोललं. आणि मी पूर्ण मराठा समाजाला एक विनंती करेल, सोशल मीडियावरती बोला, आवाज उठवा, काही नाही, आम्ही तुमच्या सोबतच असू. पण ऍक्च्युअल तुमची गरज ह्या इथं अंतरवाली सराटीत आहे. आपला तिथं तो माणूस, आपला बांधव, तो जरांगे भाऊ तिथं उपोषणाला आता पुन्हा बसलेत. तुम्हाला त्यांची हालत, हावळे पाटीलांना विचारा कशी आहे त्यांची हालत. पण सोशल मीडियावरती बोलाच, पण इथे पण या. आणि अशा त्या बांधवांना पण विनंती करतो, काही काही सोशल मीडियावरती समर्थक दाखवतात, जरांगे भाऊंचे समर्थक, जे राजकारण चालतं, I T sale आम्हीही चालवतो, राजकारण दाखवतात की बाबा आम्ही जरांगे भाऊंचे समर्थक आहेत, आणि इतरांना अक्षरशः खालच्या पातळी शिवाय देतात. समोरच्याला काय वाटेल, हे जरांगेंचे कार्यकर्ते आहेत, हे शिवीगाळ करतात.
अपोज डिरेक्शननी काउंटर करायचा प्रयत्न करत होता.
हा, आणि हे जनतेला कळत नाही. स्क्रीनशॉट मीडियावरती येतात, मीडिया व्हायरल करते. आता ते बारसकरला कोणत्याही शिव्या घातल्या, हाकेला कोणत्याही शिव्या घातल्या. आता मला सांगा, इथं एक ह्या बाबांना मी सांगितलं, बाबा मला कॉल करा आणि शिव्या घाला, काय पुरावा? हाकेने कंप्लेंट केली का त्याच्याबद्दल? केस केली का? मग का केस केली नाही? बारसकरची गाडी जाळली, काय सांगता येतं? रात्री पेट्रोल ओतून त्यांनी जाळली असेल. मीडियामध्ये यायचंय ना. आणि तुम्हालाही सांगतो, हा सगळा जो खेळ चालतो ना यांचा, हाकेंचा असेल, बाळसकरचा असेल किंवा इतर कोणाचाही असेल, जे फेसबुक युट्यूब इकडून तिकडून तो पैसा मिळतो ना, आणि फॉलोअर्स वाढतात आणि फॉलोअर्स कडे देणगी वाढते, बरोबर? आजही हाकेंवरती एक आरोप लावतो मी, इथून का बरं उठून गेले ते? जेव्हा प्रतिउपोषण चालू होतं, भांडणं कोणत्या पैशाहून झाले होते एकदा विचारा. त्याच्यानंतर इकडच्याच एका हॉटेलमध्ये वाल्मिका सोबत रात्री जेवण करत होते उपोषण चालू असताना, तुमच्याच मीडिया समोर तो माणूस उपोषण चालू असताना पाणी पितोय आणि तरी तुम्ही प्रॉपरली त्याचं पूर्ण हे करत नाही. याला उपोषण म्हणतात. हम्म? आणि मीडिया समोर उत्तर देताना जसं वन टू वन डिबेट चालते, जरांगे भाऊ प्रत्येक मीडिया समोर शांततेने बोलतात, बरोबर? ज्याला उत्तर देण्याची कॅपॅसिटी नसते ना, अभ्यासपूर्ण बोलण्याची कॅपॅसिटी नसते, तो कधी पण आरडाओरडा करतो. हाकेचं कधी शांततेत बोलणं ऐकलंय तुम्ही? नाही ना, पिसाळल्यासारखाच करतो. त्यांनी एकदा मी तर मीडियाला अजून एक विनंती आहे, एसईबीसीचं सत्य जेवढं जनतेपर्यंत समाजापर्यंत पोहोचवता येईल तेवढं फक्त पोहोचवा, की ऍक्च्युअल SEBC मध्ये काय फायदा झालाय किंवा काय तोटा झालेला आहे.
अजून एक आहे ना ते भाजप.
बस एवढं, धन्यवाद.
मराठा.